अतिशय महत्त्वाच्या किचनटिप्स. क्रमांक 1, पुदिन्याच्या पानाची वाफ घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्रे साफ होतात आणि चेहरा टवटवीत दिसतो. क्रमांक 2, कांदा कधीही दूध किंवा दह्यासोबत खाऊ नका, याने विषबाधा होऊ शकते. क्रमांक 3, रात्री झोपताना मी दिवे बंद केल्यावर घरात सुगंधी उटणे लावते, ज्यामुळे घरात सुगंध दरवळतो आणि शांत झोप लागते. क्रमांक 4, चहा पिण्याआधी जर थोडे पाणी पिले तर आतड्यांवर एक थर तयार होतो, ज्यामुळे चहाचा प्रभाव कमी होतो. क्रमांक 5, तळलेले पदार्थ आणि रेडीमेड यामुळे हृदयविकार आणि पोटाचे विकार होऊ शकतात. क्रमांक 6, गरम किंवा थंड कोणतेही पदार्थ प्लॅस्टिकमध्ये ठेवू नये, कारण याने कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. गरम पदार्थ प्लॅस्टिकमध्ये ठेवल्याने प्लॅस्टिक वितळू लागते व त्यातील घटक अन्नात मिसळतात. क्रमांक 7, दूध घालून कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात वेलची आणि जायफळ घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थोडा थंड झाल्यावर त्यात जायफळ व वेलची घाला. क्रमांक 8, नेहमी पित्ताचा त्रास होत असणाऱ्या लोकांनी दुधाच्या चहाऐवजी कोरा चहा प्यावा. क्रमांक 9, जास्त मीठ आणि साखर यामुळे रक्तदाब, मधुमेह याचा धोका वाढतो. क्रमांक 10, हातांना मुंग्या येण्याचा त्रास असल्यास शेंगदाणे खा. क्रमांक 11, तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा, चेहरा टाईट आणि तेजस्वी होतो. क्रमांक 12, केस विंचरण्यासाठी लाकडी फणी वापरल्याने केस कमी तुटतात आणि मजबूत होतात. क्रमांक 13, जास्त प्रमाणात आंबवलेले पदार्थ जसे की डोसा, इडली खाल्ल्याने हाडांचे कॅल्शियम कमी होऊन हाडांचे आजार जडतात. क्रमांक 14, अतिप्रमाणात चहा, कॉफी यामुळे झोप आणि पचनक्रियेवर वाईट परिणाम होतो.
क्रमांक 15. अंग दुखत असेल तर झोपताना दुधात सुंठ पावडर, हळद घालून पिल्याने अंगदुखी गायब होते. क्रमांक 16. रात्री झोपण्यापूर्वी चहा पिण्याच्या सवयीमुळे युरिन इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. क्रमांक 17. यकृताचे विकार, पाळीचे विकार, सूज, रक्तातील अशुद्धी, मूळव्याध वगैरे विकारांमध्ये कोरफडीचा रस पिणे फारच फायदेशीर ठरते. क्रमांक 18. उभे राहून पाणी पिणे सोडा. 6 महिन्यात पचनसंस्था एकदम चांगली होईल. क्रमांक 19. रात्री हलके जेवण करा. 1 महिन्यात वजन आणि पोटाची चरबी नियंत्रणात येईल. क्रमांक 20. जेवणानंतर वज्रासनात बसा. फक्त 15 दिवसात गॅस आणि पोट फुगणे थांबेल. क्रमांक 21. शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी बीट खा. क्रमांक 22. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्या. फक्त 15 दिवसात शरीर डिटॉक्स होईल. क्रमांक 23. ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तेलात तळताना चिमटीभर साखर नक्की टाकून बघा. याने ग्रेव्हीला छान रंग व चव उत्तम येईल. क्रमांक 24. सकाळी 5 वाजता उठायला सुरुवात करा. 1 महिन्यात अशी ऊर्जा मिळेल की थकवा जाणवणार नाही. क्रमांक 25. रोज कच्चे आले खाल्ल्याने वाढते वय झाकले जाते आणि चेहरा तरुण दिसू लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.